चला मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. pahili engraji विषयाचा आपला दिवस 22वा आहे. आज आपण कॅपिटल J आणि स्मॉल J अक्षरांची ओळख व लेखन करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, पॅड, वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला आपल्याला बसायचं आहे. Okay, are you ready? तर मुलांनो, रोजच्या प्रमाणात आपण काय करणार आहोत, alphabet, small letter, capital letter पाहणार आहोत. विसरू नये, लक्षात राहावं म्हणून हे रोज दाखवते मी. U, capital U, small U, capital D, small D, capital G, small G, capital S, small S, capital A, small A, capital I, small I, capital R, small R, capital N, small N, capital O, small O, capital E, small E, capital H, small H, capital K, small K, capital P, small P, capital L, small L, capital B, small B, capital M, small M, capital C, small C, capital T आणि हे आहे आपलं स्मॉल टी. आज आपण नवीन अक्षर शिकणार आहोत. आज आपण कोणतं अक्षर शिकणार आहोत? J. J आणि हे J. हे बघा J कसं आहे, वर आडवी रेषा आहे आणि ह्या स्मॉल जेला वर टिपका आहे, छोटंसं टिंब आहे. हाच फरक आहे दोन्ही जेमध्ये. कॅपिटल जेला आडवी रेषा आहे आणि स्मॉल जेला काय आहे, वर एक छोटीशी टिंब दिलेला आहे. तर मुलांनो, तुमच्यासमोर कॅपिटल J आणि स्मॉल J लिहिलेलं आहे. तर कॅपिटल J किती आहेत आणि स्मॉल J किती आहेत मोजायचं तुम्ही. खूप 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 सोपं आहे कॅपिटल J आणि स्मॉल J. चला मोजूयात आपण. कॅपिटल J किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 कॅपिटल J आहेत. आणि स्मॉल कॅपिटल J, small J किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. कॅपिटल J 5 आहेत आणि स्मॉल जे सुद्धा 5 आहेत. कॅपिटल J 5 आहेत आणि स्मॉल जे सुद्धा किती आहेत? 5. J J J J J J J J J J. किती गोंधळ आहे बघा आता हे इंग्रजीमध्ये. कॅपिटल लेटर वेगळे, स्मॉल लेटर वेगळे, आता ह्यांचे नावं वेगळे आणि आवाज पण वेगळा आहे की नाही मज्जा. J J J J J J J J J J. चला मुलांनो, आता आपण जे लिहिणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत जे लिहायचे. हां, J J कॅपिटल लेटर वरच्या दोन ओळीमध्ये लिहायचं आणि स्मॉल लेटर खालच्या दोन ओळीमध्ये लिहायचं. J नीट बघा, कॅपिटल लेटर वरच्या दोन ओळीमध्ये लिहायचं आणि स्मॉल लेटर खालच्या दोन ओळीमध्ये. J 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 J. Capital J वरच्या दोन लाईनमध्ये लिहायचं आहे आपल्याला आणि स्मॉल जे खालच्या दोन लाईनमध्ये लिहायचं. J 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 J. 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 तर मुलांनो, आपण जेव्हा मुळाक्षरं शिकत असतो तेव्हा मुळाक्षरामध्ये कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर असतात. लेटर्सची नावं वेगळी आणि आवाज वेगळा. आवाज कशासाठी शिकायचा आहे आपल्याला, की स्पेलिंग आपल्याला डायरेक्ट वाचता यावं म्हणून आपण मुळाक्षरांचे आवाज शिकत असतो, ह्या लेटर्सचे आवाज शिकत असतो. तर आपण आता एक एक अक्षराचं आवाज ओळखणार आहोत. आहे हे आज आपण शिकलेलो आहोत जे. जे जे काय हे? जे. जेचा आवाज काय आहे? ज ज ज ज ज. हे आहे पुढचं आपलं अक्षर एफ. एफ. एफचा आवाज काय आहे रे?
पुढचं आपलं अक्षर आहे ई. ईचा आवाज काय? ए ए ए. पुढचं आपलं अक्षर आहे के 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 के. सी क क क क. हे आहे आपलं ए अक्षर. आणि एचं नाव काय आहे? ॲ ॲ ॲ ॲ. पुढचं आपलं अक्षर आहे टी. टीचा आवाज काय आहे? ट ट ट ट. पुढचं आपलं अक्षर आहे यस. यसचा आवाज काय? स, स, स. हे आहे आय. कोणतं अक्षर आहे हे? आय. आयचा आवाज काय आहे? E E E E. हे आहे पी. पीचा आवाज काय आहे? प प प प प. हे आहे आपलं यन अक्षर. कोणतं अक्षर आहे? यन. तर याचा आवाज काय? न न न न न न. हे आहे यू. कोणतं अक्षर आहे हे? यू. यूचा आवाज काय आहे? अ अ अ. हे आहे ओ. ओचा आवाज काय आहे? अ अ अ अ. हे आपलं अक्षर आहे जी. जीचा आवाज काय आहे? ग ग ग ग ग. हे आहे यम. यमचा आवाज काय? म म म. हे आहे आर. आरचा आवाज काय? र र र र र. हे आहे आपलं एल. एलचा आवाज काय? ए ए ए ळ ळ ळ. हे आपलं अक्षर आहे बी. बीचा आवाज काय? ब ब ब ब.
तर आपल्याला आज कोणतं अक्षर शिकायचं आहे? ज. कोणतं अक्षर शिकलो आहोत आपण? ज. आता याच्यामध्ये बघा, आपल्याला एचा एक नवीन आवाज शिकणार आहोत आपण. एचा एक नवीन आवाज शिकणार आहोत. एचा नवीन आवाज कोणता आहे? आ. एचा आवाज कोणता आहे? आ. इतके दिवस ॲ म्हणत होतो आपण एला. एचा आ पण आवाज होतो. ए, आ, ॲ, कधी कधी अ पण आवाज होतो, पण जास्त ॲचा आवाज होतो. तर तिथे एचा आवाज कोणता आहे? आ. हे आहे ज, कॅपिटल ज. जेचा आवाज ज, ज, आ आणि हे आर, र, ज आर, ज आर. आता स्मॉल लेटरमध्ये बघू. हे आहे स्मॉल जे, आ, र, जार. पुढचं तर आपलं अक्षर बघा, जे. कोणतं हे अक्षर? ज. जेचा आवाज काय आहे? ज. ज. एचा आवाज ॲ आणि यमचा आवाज म. मग कोणता शब्द तयार झाला? ज ॲ म, जॅम. आता स्मॉल लेटरमध्ये बघू. हे आहे ज, ए. एचा आवाज काय? ॲ. आणि हे आहे यम. यमचा आवाज काय? म. मग कोणता शब्द तयार झाला? ज ॲ म, जॅम. पुढचा आपला शब्द आहे ज. जेचा आवाज काय? ज. हा, ई. ईचा आवाज काय? ए. आणि टीचा आवाज काय? ट. कोणता शब्द तयार झाला मग? ज ए ट, जेट. कोणता शब्द तयार झाला? ज ए ट, जेट. पुढचं आपलं अक्षर आहे जे. कोणतं अक्षर आहे हे? जे. जेचा आवाज काय? ज. ईचा आवाज काय? ए. आणि टीचा आवाज काय? ट. जेट. ज ए ट, जेट. ज ए ट, जेट. पुढचा आपला शब्द आहे जे. जेचा आवाज काय? ज. हे आहे ओ. ओचा आवाज काय येणार आपला? ऑ. ज ऑ. आणि जीचा आवाज काय येणार? ग. जॉग. J O G, jog. आता हे स्मॉल जे आपलं, स्मॉल जे, जे ऑ आणि ग. गचा आवाज जी. ज ऑ ग, जॉग.
पुढचा आपला शब्द आहे J. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. आणि हे आहे जी. जीचा आवाज काय? ग. जग. JUG जग. ज, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. जग. JUG ज ग. तर मुलांनो, तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत प्रत्येक शब्द हा वाचत लिहायचा आहे. आणि वाचत लिहित असताना जर तुमचं मागं पडलं तर काय अडचण नाही, पण लिहित असताना वाचतच लिहायचं. अर्धे शब्द झालेले असले तरी काय करा, नंतर मग राहिलेलं लिहा. चला आपण वाचू. ज, जेचा आवाज काय? ज. हे आहे ए. एचा आवाज इथं ॲ येत नाही बरं का, आ येतो. ए आवाज वेगळा काढतो, आ. आणि हे र, आरचा आवाज काय? र. मग काय शब्द तयार झाला? ज आ र, जार. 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 पुढचा आपला शब्द आहे जचा आवाज, जेचा आवाज काय? ज. एचा आवाज ॲ. आता इथं पहिल्यासारखा आवाज काढला बघा, येणं ॲ. आणि मचा आवाज, यमचा आवाज म. म. मग कोणता शब्द तयार झाला? ज ॲ म, जॅम. ज ॲ म, जॅम. चला लिहू आपण. ज ॲ म, जॅम. ज ॲ म, जॅम. ज ॲ म, जॅम. ज ॲ जॅम. ज ॲ M jam. ज ॲ M jam. ज ॲ M jam. ज ज ॲ M jam. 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 पुढचा आपला शब्द आहे ज ए टी. ज, जेचा आवाज काय? ज. एचा आवाज, ईचा आवाज ए आणि टीचा आवाज ट. ज ए ट जेट. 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 पुढचा आपला शब्द आहे जेचा आवाज ज, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. ज अ ग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग.
ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग. ज अ ग जग.
पुढचा आपला शब्द आहे ज. आयचा आवाज ई. आयचा आवाज काय? ई. जेचा आवाज ज, आयचा आवाज ई आणि मचा आवाज यम. जिम. ज ई म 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 जिम.